त्यांना प्लेट दे ना
तर आता आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, चला भेटूया त्यांना.
तुम्हाला खायला. आमच्या घरी जवळजवळ एक वर्षानंतर, बरोबर डिसेंबरमध्ये आले गेल्या वर्षी, ते आपल्या जुन्या घरी, तेव्हा आम्ही इकडे शिफ्ट पण झालो नव्हतो. तर नाईक फॅमिली या साईडला बघताय, पिनाकी मॅडम त्यांचे अं, हे काका आपले साहेब आहेत इकडे, आणि इकडे ताई आहे छान. आणि त्यांचे हे कुटुंब खास करून न्यूझीलंडला असतात.
बघा, पूर्ण रेडी झाले आता आपल्या lapsi. आपण आता काढूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे pranju pradnu and mummy या चॅनलवर. सकाळची वेळ आहे, तर नाश्त्याला आज मी गव्हाची lapsi बनवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गव्हाची lapsi कशी बनवते ती बघायला मिळेल. तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रज्ञू दादा आज आहे सकाळी लवकर उठलाय, तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. lapsi बनवण्यासाठी लागणारे साहित्य इकडे बघताय, गूळ घेतलंय, इकडे lapsi आहे, इकडे मी थोडेसे काजू, इकडे बदाम आणि घी, हे सगळं साहित्य लागणार आहे. तर इकडे आपण एक वाटी घेतले lapsi. आता कुकरमध्ये आपण बनवणार आहोत, तर हा छोटा कुकर घेतला आहे मी. आता सुरुवात करूया आपण रेसिपीला. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही आणि लवकर झटपट होते. आता ह्याच्यामध्ये आपण घी घालणार आहोत आणि घीमध्ये ही lapsi चांगली भाजून घ्यायची. थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला lapsiला चांगलं भाजून घ्यायचं आहे घीमध्येच. आणि ही खूप चांगली पौष्टिक असते, लहान मुलांना तर खूप म्हणजे चांगलं असतं शरीरासाठी, कारण हे गव्हाची बनलेली असते. इकडे मी गुळाची पावडर घेतली, माझ्याकडे गुळाची पावडर होती. तुम्ही ह्याच्याऐवजी गुळाचा खडा असतो तो किसून घेतला तरी पण चालेल. आपल्याकडे जे गुळ असेल ते तुम्ही घेऊ शकता. भाजताना एकदम मस्त घीचा सुगंध सुटलाय छान. इकडे मी टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलंय, कारण हे पाणी आपल्याला lapsiमध्ये यूज करायचं आहे. थंड पाणी अजिबात नाही घालायचं आहे, कारण गरम पाणी तुम्ही घालाल ना तर त्याने दाणा चांगला फुलतो सुद्धा आणि lapsi पण लवकर बनते. तर तुम्ही त्यासाठी गरम पाणीच वापरा. इकडे बघताय आता कलर पूर्ण चेंज झाला lapsiचा आपला. आपली lapsi बऱ्यापैकी छान घीमध्ये भाजली आपण. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. एक वाटी lapsi असेल दोन तीन वाटी गरम पाणी घालायचं आहे. तर मला अंदाज आहे, त्याच्यामुळे मी अंदाजाने घातलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तीन वाटी गरम पाणी घालू शकता. आता आपण कुकर बंद करणार आहोत. आता आपण कुकर लावलाय, तीन शिट्ट्या झाल्या की आपली lapsi आतमध्ये शिजेल छान. नंतर पुढची कृती तुम्हाला सांगते. कुकरच्या तीन चार शिट्ट्या झाल्यात आता. कुकर खाली ठेवलं होतं थंड करायला. आता आपण बघूया ओपन करून आपली lapsi कशी झालंय. हे बघा, छान शिजले दाणे. हे बघा, पूर्ण शिजले बघ, अजिबात कचकचीत वगैरे काय राहिलेलं नाही. आता ह्याच्या आपण गूळ घालून घेऊया. गूळ घालूया, एक वाटी गूळ घेतलाय मी. आणि हे ड्रायफ्रूट आपण थोडे कटिंग करून घेतले, काजू आणि बदाम. हा तुम्हाला का कलर थोडा काळपट दिसते कारण ह्यासाठी की गूळ घेतलाय ना मी, तो ऑर्गॅनिक गूळ गूळ आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा आला आहे. आणि गूळ पावडर वापरले मी, तर तुम्ही गूळ कसं वापराल त्याच्यावरती तुमचा कलर येईल. हे बघा, दोन मिनटं असं झाकण मारून ठेवूया, मग आपली lapsi रेडी होईल. बघा पूर्ण रेडी झाली आता आपली lapsi. आपण आता काढूया आणि सगळ्यांनी खायला बसूया. आता
तर मंडळी आता lapsi तयार झालेली आहे आणि मी सगळे खायला बसतोय. आज नाश्त्यातला पदार्थ lapsi. तुम्हाला नवनवीन रेसिपी आम्ही असेच नक्कीच दाखवत राहू. काल पण दाखवला समोसेचा, आज lapsi, उद्याला काहीतरी नवीन नाश्त्यातले पदार्थ मेन कोर्समधले असे काय काय नवीन नवीन दाखवत राहू. आणि जसं आपलं चॅनल स्टार्टिंग झालं होतं त्यावेळेस वेगवेगळे रेसिपी दाखवत होतो. हे चॅनल त्यासाठीच बनवलं, रेसिपी आणि घरगुती सगळे पूर्ण गेट टुगेदर वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. खायला सगळेजण टेस्ट करणार.
प्रांजू गेले ट्युशनला.
प्रांजू ट्युशनला प्रांजू ट्युशनला गेले, येईल थोड्या वेळात.
हम्म.
इकडे अन्नच आहे, इकडे आई आहे आणि इथे
हो.
या नाश्त्याला.
पदुडी पदुडी खातो आवडीने.
तुम्ही सांग.
मस्त.
टेस्ट सांगते अन्नास कसा
मस्त, एक नंबर.
छान आहे ना?
मस्त झाले, छान.
शिऱ्यासारखाच पदार्थ आहे.
हा, आणि इझी आहे पहिली
हां, ते तसंच बनवायचं घी
शिजले पण
गोष्ट,
हां, शिजले छान.
मस्त.
बनवायला सोपं आहे, इझी आहे.
आणि आपण कुकरला लावतो ना, त्याच्यामुळे चांगले सगळे दाणे शिजतात छान.
बरं, मस्त. शिजतात.
हा,
कढईमध्ये पण शिजतात पण त्याला वेळ जातो जरा.
कुकरमध्ये चांगले शिजतात.
हम्म.
कुकरमध्ये लवकर होते, झटपट होते.
ड्रायफ्रूट सगळे घालून
असं
चांगले शिजले, मस्त झाले.
मस्त आहे.
मस्त.
हम्म.
ॲक्च्युली हे पौष्टिक खूप आहे.
पौष्टिक खूप आहे. शाळेमध्ये असताना अंगणवाडीत मिळायचं ना
थंडीच्या टायमाला,
हा, अगोदर भेटायची.
मुलांना.
थंडीमध्ये आहे ना गुळामध्ये खूप अशी उष्णता असते आणि जे हे आता lapsi आहे ती कशापासून बनते?
गव्हापासून.
गव्हापासून बनते. सो गव्हामध्ये पण आपल्याला एक एनर्जी मिळते.
हां.
तर थंडीतला हा एकदम बेस्ट नाश्ता आहे. तर तुम्ही करत असाल घरी किंवा बरेच दिवस केला नसाल, जरूर हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक क्लिक झाला असेल बरेच दिवस केला नाश्ता करूया, तर तुम्ही करू शकतात. आणि आता या lapsi खायला.
आवडलं का तू? छान.
तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे, खास करून सकाळी वर्षाने बनवलेली lapsi आम्ही ते सगळ्यांनी तुम्हाला त्याची व्हिडिओ पण रेसिपी शेअर केले. संध्याकाळच्या वेळेस आता खास करून ॲक्च्युली तीन साडेतीनलाच आपले सबस्क्रायबर एक आहेत न्यूझीलंडचे, पिनाकी मॅडम आणि त्यांची संपूर्ण फॅमिली. आपले खूप जुने सबस्क्रायबर, म्हणजे अगदी खूप आपलं चॅनल छोटं असतात तेव्हापासून ते व्हिडिओज बघत होते आणि ते आम्हाला संपर्कात पण आहेत व्हॉट्सॲपवरती किंवा इव्हन ते येतात इंडियामध्ये तेव्हा ते भेटतात आम्हाला येऊन. तर ते राहायला पुण्याला असतात, पुण्याला राहायला असतात.
मागे पण आले तेव्हा भेटलेले. हां.
ते जातात जेव्हा पुण्याला किंवा त्यांचं परत पण मुंबईला काम असतं तेव्हा येतात, तेव्हा ते ऑन the आम्हाला भेटून जातात. तर आज येणार आहेत ते भेटायला आणि मागच्या वेळेस आले तर प्रांजूला भेटायला तिकडे प्रांजू पण आहे आणि प्रज्ञा आहे तिकडे. सो यांना भेटायला खास येणार आहेत ते.
हम्म.
तर त्यावेळेस तुम्हाला ती मग म्हटलं एक शेअर करूया ही सगळी मेमरी आणि त्यांना पण आठवणीत राहील. तर ते आता निघालेत येताना ऑन the way पुण्यावरून आता पोचतील अर्धा तासामध्ये. ते बोलले आम्ही आलेलो आहोत तिकडे, मला वाटतं खालापूर साईडला राहिला असतील ते.
इकडे आई चहा पित आहेत, गावाकडचा कोरा चहा आहे.
घ्या चहा घ्या.
तर आज आपल्याकडे येणार आहेत भेटायला माणसं. आई तर पहिल्यांदाच भेटणार आहेत ना त्यांना.
पाहुणे आले. हा, पहिल्यांदाच.
मागे आले होते त्या घरी, पण तेव्हा तुम्ही नव्हता, तेव्हा मग तुम्ही गावी होतात.
पण त्या मी नव्हती ना. हा, मी गावी होता.
तर मंडळी तुम्हाला कोण आले ते दाखवायचं होतं. तर आमच्या घरी जवळजवळ एक वर्षानंतर बरोबर डिसेंबरमध्येच आले गेल्या वर्षी ते आपल्या जुन्या घरी, तेव्हा आम्ही इकडे शिफ्ट पण झालो नव्हतो. तर नाईक फॅमिली या साईडला बघताय, पिनाकी मॅडम त्यांचे अं, हे काका साहेब आहे तिकडे आणि इकडे ताई आहे छान. आणि त्यांचे हे कुटुंब खास करून न्यूझीलंडला असतात, वर्षातून एकदा येतात तिकडे आणि आम्हाला जरूर भेट देतात.
हां.
तर आज आले ते संध्याकाळी साडेतीन चार पर्यंत येणार होते, पण त्यांना ट्रॅफिक लागली पुण्यात येताना आणि लेट झालं होतं.
हां.
पण आता नाश्ता चहा झालाय आणि छान वाटलं, गप्पा खूप झाल्यात सगळ्यामध्ये.
खूप तुमची प्रगती बघून खूप आनंद झालेला आहे आम्हाला आणि अशीच तुमची सगळ्यांची उत्तरोत्तर प्रगती हो हीच आमची सदिच्छा आहे.
Thank you
आणि फ्लॅट तुमचा खूप आवडला आम्हाला, तुमचं आदरातिथ्य खूप आवडलं आम्हाला.
खूप छान.
thank you thank you.
गेल्या वेळेसारखंच या वेळेला देखील तुम्ही एवढं सगळं केलं म्हणजे, आणि मुलांना बघूनही खूप आनंद झाला.
न नाही सांगून पण आज प्रांजू भेटली.
हा
आईंना आईंना भेटून आनंद झाला मुख्य म्हणजे.
प्रांजू. हां.
अण्णा अण्णा तर काय नेहमी त्याच्या चेहऱ्यावर हास्य असतं.
भेट.
आणि ऑफकोर्स वर्षा आणि सतीश, तुम्ही तुमचे
Thank you
Thank you so much.
Video खरंच म्हणजे खरंच मनापासून आम्ही प्रार्थना करतो की अशीच प्रगती होत होती
Thank you so much.
thank you thank you. तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि बघूया, तुम्ही त्यांना इन्व्हाइट केलं आमच्या गावी पण आहे कधीतरी, पण ते खास करून एप्रिल मेच्या टायमाला नसतात इकडे.
हां.
बघूया कधी जर बेत झाला तर.
कधी हो नक्की.
कधीतरी. हा, म्हणजे
आणि त्यांचं लग्नाची
हा आणि हा ताईचं लग्न पण ठरलेलं आहे, तर न्यूझीलंडलाच आहे ते, पण छान, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन आमच्याकडून.
हां.
आणि छान फॅमिली त्यांची, गोड फॅमिली आहे.
thank you
Thank you. Thank you.
thank you thank you.
काका पण आहे तिकडे, यांच्यासोबतच आले,
जय सद्गुरू. आमचे साहेब पुष्कर साहेब यांच्यामुळे माझी यांची गाठभेट झाली. जय सद्गुरू.
गाठभेट झाली. हा ते पण आहेत चिपळूणचे,
खूप छान वाटलं.
हां.
आपल्या जवळचेच आहेत म्हणजे गावापासून. तर ते पहिल्यांदाच आले ते, पण त्यांना माहित नव्हतं आपल्या चॅनलबद्दल, तर ते छान वाटले. त्याला आपला एक व्हिडिओ दाखवला इकडचा, कालचाच आहे.
जय सद्गुरू.
Bye.
Bye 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 bye
से बाय.
बाय कर, बाय कर.
कर, बाय बाय कर. Good boy, good boy.
हां.
भेटू लवकरच.
हा, बॉटल देतोय तो तुला.
बाय.
बॉटल दे त्यांना.
हो, अरे हो, माझी बॉटल, माझी बॉटल दे.
पाण्याची बॉटल.
Thank you.
आपले सबस्क्रायबर आलेले खास करून न्यूझीलंडवरून, पिनाकी मॅडम, पुष्कर सर आणि त्यांची मुलगी आहे, तिचं लग्न ठरलं त्या ताईचं.
हां.
तर खास करून आम्हाला भेटतात ते, तर येताना चॉकलेट वगैरे काय ना काहीतरी आणतात. गेल्या वेळेस पण आणलेले. सो त्यांनी मुलांसाठी काय गिफ्ट आणले ते तुम्हाला खास करून दाखवायचे आहेत, म्हणून आम्ही हा पुढे व्हिडिओ कंटिन्यू केला आहे.
हां.
तर काय आणले प्रांजू गिफ्ट?
दाखव. हे बघा, हे असे बॅग्स आणले आणि
याच्यामध्ये आहेत कलर्स डिझनीचे आहेत, हे बघा मस्त. ते न्यूझीलंडवरून आणले का?
आणि प्रांजू प्रज्ञू तर खूप खुश झाले.
खुश झाले ते बघा पेन्सिल.
प्रज्ञू तर आल्यापासून काही ना काहीतरी करतोयच आहे.
हा
अशा प्रकारे पाकिट आहे बघा.
मस्त. हे सगळे वेगळ्या प्रकारचे कलर आहेत, शार्पनर, इरेजर आणि हे पूर्ण.
हम्म.
ही पण पेन भारी आहे.
किती आवडलं तुम्हाला?
भरपूर. Thank you.
आता अभ्यास कोण कोण करणार?
प्रांजूला तो कलर आवडलाय.
मी.
गुड.
जेव्हापासून आणले तेव्हापासून तो घेतो सारखा सारखा. आणि खास करून मेन आणखीन आकर्षण ते म्हणजे न्यूझीलंडमध्ये आणलेले चॉकलेट.
हां. चॉकलेट.
न्यूझीलंडमध्ये आहे ना डेअरी प्रोडक्ट खूप बनतात, म्हणजे तिकडे काऊज आणि ते मेंढी शेळी यांचे खूप तिकडे त्यांच्या त्यांच्यातून निघणाऱ्या प्रोडक्शन दुधापासून. तर ते हे चॉकलेट्स वेगळे दिसतात, त्यामुळे तुम्ही टेस्ट करा. यातलं एक चॉकलेट फोडलं आपण,
खाल्लं. हां.
ह्यातला ह्यातला फोडला.
दूध मलाचं कॅरमेल एकदम भारी, त्यातलं फोडलं ना.
हां,
हा.
तर हे बघा चॉकलेट कसे वेगळे आहेत पूर्ण तिकडचे.
छान होतं ते.
तर खूप छान. Thank you so much तुम्हाला नाईक फॅमिली, आणि तुम्ही असेच सपोर्ट करत राहा, तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. आणि आईला त्यांना भेटून मग खूप चांगला वाटला.
हो.
तर आता हा व्हिडिओ संपवायची वेळ.
हां.
तुम्हाला हा व्हिडिओ जरूर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. जशी ही आपली फॅमिली आहे, म्हणजे नाईक फॅमिलीचे आम्हाला भेटायला आले, तसे खूप साऱ्या अशा फॅमिलीज आहेत जे आपल्यावरती खूप प्रेम करतात, फक्त भेटणार नाही होत, त्यांचा संपर्क आहे म्हणून ते येतात भेटायला. तर तुम्ही पण तसेच असेच सपोर्ट करत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, good, take care, thank you, bye.
Bye bye.